आपण पाहताय AB nine Marathi, आवाज मराठी माणसांचा. मेफेंटरमाइन सल्फेट हे इंजेक्शन जिम करणारी तरुण मुले मसल्स तयार होऊन शरीर आकर्षक दिसावे याकरता आपल्या शरीरामध्ये टोचून घेतात. या इंजेक्शनचे शरीरावर दुष्परिणाम आहेत, त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय हे इंजेक्शन घेता येत नाही. अशा प्रकारच्या औषधांची चोरून विक्री करत असलेला शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याकरता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पथक नेमले होते. त्या शाखेकडील पोलीस अंमलदार सत्यजित तानुगडे यांना गोपनीय माहिती मिळाली की प्रयाग चिखली, तालुका करवीर येथील अमोल पाटील हा व्यक्ती जिमच्या तरुण मुलांना मेफेंटरमाइन सल्फेट हे घातक इंजेक्शन विक्री करतो व तो शनिवार दिनांक एकवीस जून रोजी रजपूतवाडी, तालुका करवीर येथील क्रांती लॉजिंगच्या समोर विक्रीसाठी येणार आहे. या पथकानं या ठिकाणी सापळा लावून अमोल अशोक पाटील, वयवर्ष चौतीस, राहणार प्रयाग चिखली, तालुका करवीर यास पकडून त्याच्याकडून बेकायदेशीर विक्री करण्याकरता आणलेले त्रेसष्ट हजार रुपये किमतीच्या मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या एकूण त्रेसष्ट बॉटल व एक मोबाईल हँडसेट असा एकूण त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी विरुद्ध करवीर तालुका पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार सत्यजित तानुगडे, वैभव पाटील, महेंद्र कोरवी, परशुराम गुजरे, संतोष बर्गे, गजानन गुरव, प्रदीप पाटील, विशाल खराडे, शिवानंद मठपती, अरविंद पाटील, राजू कांबळे, योगेश गोसावी यांनी केली आहे.